देवाच्या घरात देर आहे पण अंधार नाही असं जे म्हटलं जातं ते अगदी बरोबर आहे. मी अभया म्हणजेच तुमची डॉक्टर ममता. खूप नाही पण थोडी तरी आज मी खुश आहे की माझ्या मृत्यूनंतर 33 दिवसांनी का होईना माझ्या आरोपी असणाऱ्या गुन्हेगारांना अटक झाली, तीही तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेमुळे, माझ्या आईबाबांना केलेल्या तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे. आज माझे 3 गुन्हेगार गजाआड आहेत. मला आशा आहे की लवकरच सगळे सत्य बाहेर पडेल, लवकरच अजूनही आरोपी समोर येतील ही खात्री आहे आणि लवकरच यांना शिक्षाही होणार. तुम्ही फक्त असेच माझ्या न्यायासाठी लढा. मित्र आणि मैत्रिणींनो, कोलकाता येथील RG Kar medical कॉलेजमधील आपल्या डॉक्टर ताईवर बलात्कार आणि हत्येप्रकरणी CBIने काल 2 आरोपींना अटक केली आहे. 13 ऑगस्ट रोजी तपास हाती घेतल्यानंतर 33 दिवसांनी CBIने लेडी डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणात प्रथमच अटक केली आहे. CBIने वैद्यकीय महाविद्यालयाचे माजी प्राचार्य Sandip ghosh आणि कोलकाता पोलीस SHO Abhijit Mandal यांना दोघांनाही अटक केली आहे. यापूर्वी डॉक्टर Sandip ghosh यांना आर्थिक फसवणूक आणि भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अटक करण्यात आली होती, पण आता CBIने कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणात FIR नोंदवण्यास विलंब आणि पुरावे गायब केल्याबद्दल डॉक्टर Sandip ghosh यांना अटक केली आहे. घोष यांच्यासोबत CBIने SHO Abhijit Mandal यांनाही अटक केली आहे. अभिजित मंडल हे तळा पोलीस स्टेशनमध्ये स्टेशन हाऊस ऑफिसर म्हणजेच SHO म्हणून तैनात आहेत. मात्र माजी प्राचार्य डॉक्टर Sandip ghosh यांचा महिला डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्येमध्ये थेट सहभाग होता की कट रचण्यात आला होता की पुराव्यांशी आणि प्रकरणाशी काही छेडछाड करण्यात आली होती हे अद्यापही CBIने स्पष्ट केलेले नाही, पण सत्य लवकरच आपल्यासमोर येणार आहे. दुसऱ्या अटकेच्या बाबतीत CBIच्या एका अधिकाऱ्यानं सांगितलं की गुन्हा दाखल करण्यास उशीर झाल्यामुळे आणि इतर आरोपांमुळे तळा पोलीस ठाण्याच्या SHOला अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळेच पुरावे बऱ्याच प्रमाणात नष्ट झालेत. जर पोलिसांनी वेळेतच या प्रकरणात कारवाई केली असती तर पुराव्यांशी छेडछाड झाली नसती. सत्य काय आहे हे लवकरच आपल्यासमोर तेव्हा आले असते. कोण कोण गुन्हेगार आहे हे देखील आपल्याला समजले असते. परंतु संदीप घोषनं लवकर तक्रार दिली नाही, स्वतःच सगळं अरेंज करत प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. त्यात त्याला पोलिसांनीही साथ दिली. सगळ्यांनी मिळून पुरावे नष्ट केलेत. त्याच्यामुळेच खरे आरोपी अद्यापही CBIला सापडले गेले नाहीत.
परंतु Sandip ghosh आता बलात्कार प्रकरणात तुरुंगात आहेत आणि जे काही त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केला ते लवकरच आता सीबीआयच्या समोर म्हणजेच पोलिसांसमोरही ते उलगडेल. त्यांच्या पापाचा घडा हा लवकरच भरणार आहे. संदीप घोषला सध्या प्रेसिडेन्सी सेंट्रल जेलमध्ये एका वेगळ्याच कोठडीत ठेवण्यात आले आहे, जिथे त्यांना या आठवड्याच्या सुरुवातीला आणण्यात आले होते. संदीप घोषला सीबीआयने 2 सप्टेंबरच्या दिवशीच अटक केली होती, कारण कॉलेजमधील भ्रष्टाचार, कॉलेजमध्ये जे काही काळे धंदे ते करत होते त्याच्याबद्दलच. पण काल ज्युनियर डॉक्टरवर झालेल्या बलात्कार आणि हत्यासाठी त्यांना पुन्हा एकदा अटक झाली आहे. पूर्ण 1 महिना आणि 3 दिवस म्हणजेच 33 दिवसांनी अखेर दुसरा गुन्हेगार या प्रकरणात सापडला आहे. चोरी करणाऱ्याला वाटतं आपल्याला कोणी बघत नाही, पण सगळ्यांची नजर त्याच्यावरच राहते हे तो विसरतो. बाप्पा आलेले आहेत आणि बाप्पामुळेच हा चमत्कारही झाला आहे. कोलकात्याच्या डॉक्टर लेडीला लवकरच न्याय मिळावा अशी सगळ्यांनीच आपल्या बाप्पाकडे, आपल्या देवाकडे प्रार्थना करा. अजून काही सत्य असेल ते लवकरच समोर येऊ द्या असंही देवाला सांगा आणि या गुन्हेगारांना फाशीचीच शिक्षा मिळावी अशीही आपल्या देवाकडे प्रार्थना करा. आपण आजही आपल्या डॉक्टर ताईसोबत आहोत, तिच्या आई वडिलांसोबत आपण आहोत. आपण नक्कीच आपल्याकडून होईल तितका तिला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत असे आपल्या मनाशी ठरवा. आपला आवाज उठवा, बाकी सगळं देवावर सोडा. सत्यमेव जयते. तुम्हाला काय वाटतं, लवकरच खरे सगळे आरोपी समोर येणार ना? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच लिहा.